ओम साईराम. Sai Samarth Pooja article मध्ये आपलं स्वागत आहे. थंबनेलवरून आपल्याला कळलंच असेल की आज आम्ही या व्हिडिओमध्ये आपल्याला कशाविषयी माहिती देणार आहोत. चला तर आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कापूरआरती. आपण बघू शकता यामध्ये आपल्याला 4 साईज भेटतील. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कापूरआरती. यामध्ये आपल्याला 4 साईज भेटतील आणि सर्व साईज एकदम जाड हेवी क्वालिटीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुरेख नक्षीदार. हे बघा, या समोरील साईडला आपण कापुर ठेवून कापुर जाळू शकता. हे बघा, ही सर्व साईज, हे 1 नंबर साईज, ही 2 नंबर, ही 3 नंबर व ही सर्वात मोठी 4 नंबर साईज. सर्व साईज एकदम जाड व हेवी क्वालिटीमध्ये आहे. हे बघू शकता. जर आपणा कुणाला या कापूर आरतींची ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाईल. तसेच आमचे इतरही पूजा साहित्य आपण आमच्या या चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला अजून देखील कोणी सबस्क्राईब करेल नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, आपणा सर्वांना हे सर्व पूजा साहित्य घरबसल्या कुरिअरद्वारे आपल्याला भेटेल. आमची कुरिअर सर्व्हिस सर्वत्र आपल्याला तर माहीतच आहे की देवपूजेमध्ये आरती झाल्यानंतर कापुर हा अवश्य जाळला पाहिजे. पण कापुर जाळल्याने आपल्या घरामध्ये नेमके कोणते बदल होतात त्याविषयी आपण आज माहिती घेऊया. तर बघा मंडळी, आपल्या देशामध्ये फार पूर्वीच्या काळीपासून आरती व कापुर जाळण्याची प्रथा आहे. तर या कापूरच्या जाळण्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते व घरात कापूरआरती करताना कापूरआरती नेहमी आपल्या उजव्या हाताने पकडून डाव्या हाताने घंटानाद करावा.
अशा प्रकारे या कापुर आरतीचा आपल्याला व आपल्या परिवाराला विविध प्रकारे फायदा होतो. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आमचे पूजा साहित्य जर कोणाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम साईराम.